नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला चौथी छातीचा एक प्रिन्स कटिंग शिकायची आहे, चौथी छातीच्या मापाची. तर आपण सगळ्यात आधी आता हा पेपर घेतलेला आहे. तर पेपरची ही बघा अशी घडी घेतलेली आहे. ही अशी आपण ही तुम्हाला दाखवण्यासाठी ही रंगीत घडी अशी करून घेतलेली आहे. ही घडी घेतल्यानंतर बघा पूर्ण तुम्हाला दिसतच असेल. तर त्याच्यानंतर हा जो फोल्ड आहे हा इथे एवढा अर्धा इंचाचा हा एक फोल्ड करून घ्यायचा आहे. हा बघा, हा फोल्ड करून घेतला आणि तिथे आपण एक लाईन ओढून घेणार आहोत तुम्हाला कळण्यासाठी. तर ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेता, केच पेन माझा चालला नाही. तर बघा ह्या ठिकाणी आपण एक लाईन ओढून घेतली. तर ही बघा ही लाईन ओढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला ह्याच ठिकाणी उंची घ्यायची आहे. चौतीस छातीच्या मापाच्या ब्लाऊजची उंची किती आहे, आपण इथे उंची 14 आधी म्हणजे 13.5 अधिक 14.5, 14.5 उंची घेणार आहोत. या ठिकाणी बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसतं इथे 14.5 उंची घेतलेली आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला मोंढा घ्यायचा आहे. आपण इथे मोंढा 5 इंच घेणार आहोत. मोंढ्याचं हे जे माप, आणि इथे खांदा किती घेणार आहोत, मोठा गळा आहे त्याच्यामुळे खांदा हा आपण इथे खांदा हा 4.5 इंच घेतलेला आहे. इथे 4.5 इंचावर हा खांदा घेतलेला आहे. बघा हे 4.5 इंच अंतर घेतलेलं आहे आपण. तर ह्या ठिकाणी आपण इथे 4.5 इंच अंतर घेतलेलं आहे. 4.5 घेतल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी आपण 3 इंच अंतर घेतलं, हे अंतर 3 इंच घेऊन टाकलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला गळा घ्यायचा आहे, पुढचा गळा तो 6 ते 6.5, तर मी इथे 6.5 ठेवलेला आहे. ह्या ठिकाणी परत आपण 2.5 इंच अंतर घेतलं आणि 2.5 अंतर घेऊन आणि आपण इथे पुढचा गळा तयार करून घेणार आहोत सगळ्यात आधी. हा बघा अशा पद्धतीने. तर माझा केच पेन चालत नाही तर मी खडूने तुम्हाला हे बघा दिसलंच असेल. तर हा पुढचा गळा 6 इंच झालेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे छाती, आपण मी म्हटलीच की छातीचा माप किती आहे, 34 छाती आहे. तर आपली ही छाती किती आहे, 34 छाती आहे. 34 छातीसाठी 34चा एक चतुर्थांश इथे घेतला आपण. 17, 17चा निम्मा, परत 17च्या निम्मा आपल्याला इथे घ्यायचा आहे. 8.5, 8.5 मध्ये आपण 2 इंच मिळवणार आहोत. हे बघा ह्या ठिकाणी इथे 8.5 आणि त्याच्यात 2 इंच.
2 किंवा 1.5, तर आपण इथे 1.5च मिळवलं, 2 घ्या किंवा 1.5. तर आता हे जे अंतर किती आलेलं आहे बघा, 9.5. तर इथे अंतर आपल्याला 8.5 किंवा 8 या ठिकाणी आपण इथे 8 अंतर घेऊन घेतलंय, 8.5. ही लाईन, ही एक, हे अंतर 1 इंचाचं घेऊन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या अंतराचा मध्य, तुम्हाला नेहमी सांगते, या अंतराचा मध्य, ह्या अंतराचा मध्य म्हणजे मध्य कसा काढायचा, तर ह्या ठिकाणी माझं माप बरोबर येत असतं. ह्या बघा, ह्या ठिकाणी हा मध्य आला, हा मध्य, मध्य आल्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण इथे 1 इंच आणि 1 इंच आल्यानंतर हा मागचा मोंढ्याचा आकार झाला. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे मागच्या मोंढ्याचा आकार मी सांगितला. आता आपल्याला प्रिन्स कट शिकायचं आहे, त्याच्यामुळे बघा ह्या ठिकाणी आता तुम्हाला दाखवते. ह्या ठिकाणी 3.5 इंच आपण इथे घेणार आहोत, हे 3.5 इंच. तर इथे आधी सगळ्यात आधी इथे आधी 1-1 इंच आपण इथे खाली घेऊन घेणार आहोत, 1 इंच, इथे पण 1 इंच, 1 इंच घेतल्यानंतर आपण ही जी लाईन आहे ही लाईन ओढून घेतली. त्याच्यानंतर ह्या ठिकाणापासून आपण 4.5 इंच वरती, 4.5 इंच आता आपण हे असं वरती घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपण इतकं घेतलं तर ह्या ठिकाणी अर्धा इंच घ्यायचा आहे, हे अर्धा इंच, आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट आपण इथे जोडून घ्यायचा. हा आणि हा फुल प्रिंटची कटिंग आहे, फुल प्रिन्स ब्लाऊज कटिंग. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण 1.5 ते 2 इंच, तर 1.5 इंच मी घेतलेला आहे. परत ह्या ठिकाणी आपण इथे अर्धा इंच, अर्धा इंच घेऊन इथे आपण लाईन ओढून घेतली. बघा ही लाईन इथे अर्धा इंच घेतलं, इथे 1.5 ते 2 इंच घेतलं, इथे 3.5 इंच घेतलं. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी आपण इथे 1.5 इंच घेणार आहोत. 1.5 इंच हे असं खाली घेऊन टाकायचं याच्यात खाली, आणि ही जी लाईन आहे ही आपण अशी अशी हे बघा अशी पद्धतीने आपण ही लाईन देऊन घ्यायची आहे. आणि हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडायचा आहे. त्याच्यानंतर हा पॉइंट आणि हा पॉइंट जोडायचा आहे. तर आपल्याला पुढचा भाग करायचा आहे पुढच्याचं, तर ह्या ठिकाणापासून आपण 1 इंच आणि 1 इंच घेऊन आणि आपण ह्या ठिकाणी जोडायचं आहे. अगदी इझी प्रिन्स कट ब्लाऊज 34 छातीच्या मापाचं शिकवलेलं आहे अगदी सोप्या पद्धतीने. आता कटिंग कशी करायची, तर सगळ्यात आधी कटिंग कशी करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा आपण ह्या ठिकाणी आधी हे बघा हे 1 इंच. तर बघा ही बाजू आपण अशी वाळून घेतलेली आहे. तर ही बाजूसुद्धा आपण आता अशी कट करून घेणार आहोत. मी पेपर फिरवून घेतला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी मागचा मोंढ्याचा आकार आपण इथे कट करून घेतला. हा बघा पुढचा गळा आपण हा पुढचा गळ्याचा आकार सुद्धा कट करून घेतला. बघा अशा पद्धतीने झाल्यानंतर आपण हे 1 इंच हे वाढवलेलं आहे, हे वाळायचं आहे. हे बघा हे वाळलं. त्याच्यानंतर ही जी पूर्ण लक्ष देऊन बघा, ही जी पट्टी आहे ही आपली ही वाळायची आहे. हे बघा ही वाळायची, अशा पद्धतीने ही वाळली. त्याच्यानंतर हा भाग आपल्याला वाळायचा आहे. तर आपण हे सगळे वाळल्यानंतर आपला हा बेसिक मागचा भाग तयार होतो. मग पेपर कटिंग इकडे उचलायचं आहे. त्याच्यानंतर बघा आपण हा वाळला, हा वाळला आणि हा वाळला. त्याच्यानंतर बघा हा वाळला तो आपल्याला कट करायचा आहे. हा वाळला कट केला. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तर आपला हा मागचा भाग तयार झालेला आहे. हा मागचा भाग तयार, आपण हा बाजूला ठेवू. आता आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा आहे. बघा पुढचा, तर हे बघा ह्या ठिकाणापासून परत झालं. तर आपला इथे बघा माझ्याकडनं हा पुढचा गळा राहून मोंढा राहून गेला आहे. तर ह्या ठिकाणी अर्धा इंच वरती घेऊन आणि हा पुढचा मोंढा येतो. हा बघा असा या ठिकाणी इथून अर्धा इंच वर घ्यायचा आणि पुढचा मोंढा. आता हा पुढच्या मोंढ्याचा आकार देऊन घेतला. त्याच्यानंतर हे बघा ह्या ठिकाणी तर आपला हा साईडचा भाग तयार झाला आहे. त्याच्यानंतर हा जो भाग आहे बघा की अशा पद्धतीने आपल्याला बाहीची फुल प्रिंटची कटिंग तयार झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.